अकोले महाविद्यालयाच्या प्रांगणात आणि प्रांगणाच्या बाहेर चालू असलेल्या गुंडगिरीच्या निषेधार्थ आज या ठिकाणी सर्वपक्षीय सामाजिक कार्यकर्ते चर्चा करण्यासाठी आलेले होते. खरं तर अकोला कॉलेजच्या बाहेर काही गुंड प्रवृत्तीच्या मुलांनी आमच्या माता भगिनींना अनेक प्रकारे त्रास देण्याचा हा जो प्रकार गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे, त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे हा हेतू ठेवून आम्ही या ठिकाणी आलो. या कॉलेजच्या बाहेर अनेक अनैतिक गोष्टी चालू असतात. दारूचे अड्डे असतील, जुगारीचे अड्डे असेल, याचा हा परिसर एक भाग झालेला आहे आणि म्हणून आमच्या ह्या कॉलेजमध्ये येणाऱ्या मुली, आमच्या माता भगिनी यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने आज अकोले कॉलेज पोलीस प्रशासन आणि सर्वपक्षीय सामाजिक कार्यकर्ते यांची चर्चा झाली. त्या चर्चेतून पुढील उपाययोजनाच्या करण्याचं ठरवलं. या महाविद्यालयात येताना विद्यार्थ्यांनी कंपल्सरी आयडेंटिटी कार्ड आणलंच पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी होती. त्याचबरोबर या महाविद्यालयाच्या प्रांगणात या कॉलेजच्या विद्यार्थी सोडून इतर कोणीही प्रवेश करता कामा नये ही आमची दुसरी मागणी होती. त्या संदर्भात प्राचार्यांनी आणि संस्थेच्या सर्व सर्व संचालकांनी मागणी मान्य केलेली आहे आणि यापुढील काळात अत्यंत कडकपणे याची अंमलबजावणी केली केली जाईल असं आश्वासन दिलं. त्याचबरोबर या कॉलेजच्या प्रिमायसेसच्या बाहेर ज्यावेळेस कॉलेज भरतं, ज्यावेळेस कॉलेज सुटतं, त्यावेळेस सुद्धा पोलीस प्रशासनाने त्यांनी संबंधित गाडी पाठवून योग्य प्रकारे ह्या गुंडाचा बंदोबस्त केला पाहिजे अशी जी आमची दुसरी मागणी होती, त्याचाही त्यांनी दखल घेऊन यापुढे सकाळी साडेसात वाजता, अकरा वाजता आणि चार वाजता या ठिकाणी पोलीस प्रशासनाची गाडी फिरेल आणि जर कोणी गुंडांनी या ठिकाणी उपद्रव देण्याचा प्रयत्न केल्यास तर त्याला त्याच प्रकारे उत्तर देण्यात येईल असं आश्वासन आम्हाला या निमित्ताने मिळालं. खरं तर अकोल्यासारखा उद्या ही गुंडगिरी जर वाढत गेली तर उद्या बिहारसारखं राज्य निर्माण व्हायला वेळ लागणार नाही आणि म्हणून या अकोल्यातली शांतता नांदावी याच उद्देशाने आजची ही बैठक पूर्ण झाली. अत्यंत सलोख्याच्या वातावरणात ती बैठक पूर्ण झाली, त्याबद्दल प्रशासनाचे आणि
बरोबर.
काल अकोले शहरातील अकोला कॉलेजचे माजी उपप्राचार्य बाळासाहेब शेटे सर यांना कॉलेज परिसरातील काही गुंडांनी जबर मारहाण केली. त्याचबरोबर त्यांच्या मुलाला, त्यांच्या भावाला आणि त्यामध्ये त्यांना जबर मारहाण करून त्यांना प्रचंड अशा इजा झाल्या. त्याचा निषेध काल दिवसभर अकोल्याच्या पोलीस स्टेशनमध्ये अकोल्यातील सर्व समाजाचे सजग नागरिक त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाबरोबर त्या ठिकाणी चर्चा केली आणि मग त्यानंतर काही सामाजिक प्रश्न या निमित्तानं सगळ्या कार्यकर्त्यांच्या समोर आले. त्यामध्ये विशेषतः अकोला महाविद्यालय कॉलेजच्या परिसरामध्ये काही कॉलेजचे बाहेरील गुंड जवळपास राहणारे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी हैदोस घालत आहेत. अनेक कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलांना, बाहेरून आलेल्या मुलांना मारण्याचं काम तसेच मुलींची छेडछाड काढण्याचं काम ही मुलं सातत्याने करतायत. मला या निमित्ताने आपल्या सर्वांना एकच आवाहन करायचं आहे, आज कॉलेज प्रशासन तसेच पोलीस प्रशासन यांच्याबरोबर संयुक्त मीटिंग आज कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एकत्र केली. अतिशय चांगली चर्चा या निमित्तानं झालेली आहे. अकोले शहरामध्ये काही कॉलेज बाह्य मुलं कॉलेज सुटल्यानंतर कॉलेज भरण्याच्या टायमाला मोठमोठे स्टंट या ठिकाणी करतात, गरीब मुलांना गरीब मुलींना त्रास देण्याचं काम करतात. मी ह्या चॅनलच्या माध्यमातून, शुभम तुझ्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच आवाहन करणार आहे अकोले तालुक्यातील या सगळ्या गरीब मुलांना की अशा प्रकारचे जर कुणी आपल्याला त्रास देत असेल, अशा प्रकारचे गुंड कुणी आपल्याला ब्लॅकमेल करत असेल तर त्वरित पोलीस प्रशासनाशी संपर्क साधावा. नव्हे तर आमच्यासारखे सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणारे अनेक मंडळी या, या ठिकाणी अकोले शहरामध्ये उपलब्ध आहेत, त्यांच्याशी संपर्क करावा किंवा कॉलेजचे प्राचार्य किंवा कॉलेजच्या डिसिप्लिन कमिटीशी संपर्क करावा. पण अशा प्रकारे अन्याय सहन करू नका, कारण या अन्याय सहन केल्यामुळं अन्याय करणाऱ्यांची प्रवृत्ती या ठिकाणी वाढत जाते. या ठिकाणी गुन्हेगारी प्रवृत्ती या कॉलेजच्या कॅम्पसच्या बाहेर मोठ्या प्रमाणात आता सुरू आहे आणि म्हणून सजग नागरिकांना सुद्धा या निमित्ताने माझं आव्हान आहे, आपल्या डोळ्यादेखत अशा प्रकारचे जर प्रयोग चालत असतील तर आपण सुद्धा उघड्या डोळ्याने असे प्रयोग बघू नका. या तालुक्याचे आपण नागरिक आहोत, या समाजाचे आपण काहीतरी देणं लागतो, आपण अशा अपप्रवृत्तींचा निषेध केला पाहिजे. आणि म्हणून बाळासाहेब शेटे सरांना आणि त्याच्या अगोदर सुद्धा या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांना ज्यांनी मारहाणी केल्यात असे रिकामटेकडे काही या परिसरामध्ये रोज बसलेले असतात, मुलींना फसवण्याचं काम करतायत. अशा प्रवृत्ती आपण ठेचण्याची गरज आहे. प्रशासन जरी कमी पडलं तर सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही सुद्धा आमचे काही हात बांधलेले नाहीत. आमच्याशी संपर्क करावा. आम्ही कोणत्या समाजाचा आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे अशा प्रकारचा भेदभाव न मानणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. आम्ही सगळ्यांना मदत करण्यासाठी उपलब्ध आहोत. मुलींच्या बाबतीत सुद्धा मुलींनी सुद्धा अशा प्रकारे जर कोणी तुम्हाला त्रास देत असेल तर त्याच्या अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी अकोले तालुक्यातील सगळे सजग नागरिक या ठिकाणी उपलब्ध आहेत. कुणीही अन्याय सहन करू नका. या सगळ्या प्रवृत्तीचा आपण बिमोड केल्याशिवाय.
दोन दिवसापूर्वी अकोला कॉलेजच्या बाहेर अकोला कॉलेजचे माजी उपप्राचार्य गुरुवर्य सन्माननीय बाळासाहेब शेटे सर यांना रात्रीच्या सुमारास काही गुंडांनी या ठिकाणी धक्काबुक्की केली. त्यांच्या मुलाला व देशाचं संरक्षण करणारे त्यांचे बंधू यांना मारहाण केली. याचा सर्वप्रथम मी एक या अकोला एज्युकेशनचा विद्यार्थ्याचा पालक या नात्याने मी या ठिकाणी निषेध करतो. अकोले शहरामध्ये जी गुंडागर्दी वाढलेली आहे, ह्या गुंडागर्दीवरती कुठेतरी अंकुश आणण्यासाठी पोलीस प्रशासनाने योग्य ते पाऊल उचलावं, त्यासाठी या ठिकाणी अकोला कॉलेजवरती मीटिंग आयोजित केली होती. अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी रिस्पॉन्स भेटला. पोलिसांनी सगळं पालकांचं, विद्यार्थ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. याच्यावरती लवकरात लवकर त्यांनी गुन्हे दाखल करून ह्या गुंडांचा बंदोबस्त करू असं आश्वासन दिलं. पण खरं तर याच्यामध्ये पालकांची सुद्धा जबाबदारी तेवढीच आहे. ज्या वेळेस आपले विद्यार्थी या ठिकाणी शिकण्यासाठी येत आहे, शिक्षण घेण्यासाठी येत आहे, त्यावेळेस पालकांनी सुद्धा वेळोवेळी कॉलेजवरती आलं पाहिजे, शिक्षण व्यवस्थेवरती येऊन विचारपूस केली पाहिजे. आपला विद्यार्थी कॉलेजला येतो की नाही, काय शिकतो का काय करतो का कुठे फिरतो, याची सुद्धा जबाबदारी थोडी पालकांची आहे, ती सुद्धा पालकांनी जबाबदारी पार पाडली पाहिजे. आणि ज्यावेळेस पालक, सर्व सुज्ञ ग्रामस्थ, सर्व राजकीय पक्षांचे कार्यकर्ते असतील, हे एकत्रित येऊन याच्यावरती अंकुश ठेवतील, त्यावेळेस निश्चितच अशी ही जी गावगुंड जे आहेत आजूबाजूला फिरणारे यांचा बंदोबस्त होईल आणि आपल्या लेकीबाळींना.